Shree swami Samarth. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांच्या सुंदर विचाराने आजच्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. त्यामुळे निश्चित आजचा हा दिवस तुमचा छान जाणार आहे. तसेच तुमच्या जीवनामध्ये येणारा प्रत्येक क्षण हा स्वामींच्या कृपेने आनंदी तसेच स्वामीमय असणार आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, मला माहीत आहे तुम्ही स्वामी समर्थांचे परम भक्त आहात, त्यामुळं श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट आपल्या व्हिडिओला टाका. तसेच तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा कमेंट रूपाने स्वामींपर्यंत पोहोचवा. श्री स्वामी समर्थ. बाळा, मला माहीत आहे तुझ्या जीवनामध्ये तू फार सहन केले आहेस. तुझ्या सहनशक्तीचा अंत आता होणार आहे. तुझ्या जीवनामध्ये तू अपेक्षाही केली नसेल, कल्पनाही केली नसेल, त्यापेक्षा कितीतरी पट आता तुला मिळणार आहे. तुझ्या जीवनामध्ये येणारा प्रत्येक क्षण हा स्वामींच्या कृपेने आनंदी असणार आहे. तसेच बाळा, तू आत्तापर्यंत जे तुझे कर्म करत आहेस ते तू प्रामाणिकपणे करत आहेस आणि तुझ्या ह्या प्रामाणिकतेचा फळ आता स्वामी तुला देणार आहेत. बाळा, तू जीवनामध्ये फार सहन केले आहेस, तुझ्या सहनशक्तीचा अंत आज निश्चितच होणार आहे. त्यामुळे बाळा, तू घाबरू नकोस, कारण की स्वामींची शक्ती सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी नेहमी आपल्या भक्तांशी परीक्षा घेत असतात. त्यामुळं जर कठीण काळ आला तर घाबरू नका, कारण की कठीण काळ म्हणजे स्वामी आपली परीक्षा घेत आहेत आणि आपल्याला त्यामध्ये यशस्वी व्हायचं आहे. आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणींना आपल्याला सामोरं जायचं आहे, कारण की स्वामी नेहमी ज्या आपल्या जीवनामध्ये अडचणी येतात त्यांना नेहमी आपल्या मदत करत असतात. कुठल्या आणि कुठल्या रूपामध्ये आपल्याला स्वामी आपल्या अडचणींवरती मात करण्यासाठी मदत करत असतात. तुमच्याशी सुद्धा जीवनामध्ये सुद्धा जर स्वामींनी कुठल्या कटू प्रसंगामध्ये तुम्हाला जर मदत केली असेल तर ती कमेंट रूपाने आम्हाला नक्कीच कळवा. तसेच तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगा, स्वामींपर्यंत ती नक्कीच पोहोचेल. तसेच स्वामी समर्थ स्वामी आई मी तुझे बाळ आहे ही कमेंट आपल्या व्हिडिओला टाका. स्वामी आई नेहमीच आपली सर्वांची माय आहे, आई आहे, त्यामुळं आपण तिचा सन्मान केला पाहिजे. तिच्या प्रत्येक इच्छेसाठी तसेच भगवंताच्या चरणाशी एकनिष्ठ होण्यासाठी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या महामंत्राचा जप केला पाहिजे. ज्याप्रमाणे आपल्याला वेळ मिळेल त्याप्रमाणे आपण स्वामी समर्थांची भक्ती करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तसेच आपल्याला भक्ती करण्यासाठी कुठल्याही जागेचा मंदिरातच जावं अशी कुठली अट नाही. तुम्हाला ज्या ठिकाणी जागा मिळेल, तुम्ही जे कार्य करत आहात त्यामध्ये जर तुम्हाला थोडासा वेळ मिळाला तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या महामंत्राचा जप करत चला. स्वामी निश्चितच तुमच्या प्रत्येक अडचणींना सामोरं जाण्यासाठी तुम्हाला शक्ती देतील, बळ देतील आणि नेहमी तुमच्या पाठीशी उभे राहतील. कारण की आपल्याला माहीत आहे बाळांनो, स्वामी नेहमी सांगतात, बाळा तुझ्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक क्षणांचा मी साक्षी आहे. तुझ्या जीवनामध्ये काय लिहिलं आहे ते बदलण्याची शक्ती माझ्यात आहे. त्यामुळे बाळा तू घाबरू नकोस. एखाद्याच्या पुण्याचा जर आकडा वाढला तर त्याच्या जीवनामध्ये, त्याच्या भाग्यामध्ये काय लिहायचं हे आम्ही ठरवतो. कारण की भाग्य लिहिणं आमच्या हातात आहे, कर्म करणं तुझ्या हातात आहे. त्यामुळं तुझ्या कर्मच हे तुझं भाग्य बदलू शकतात. तुझे कर्मच तुझ्या जीवनामध्ये येणाऱ्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी तुला प्रयत्न करू शकतात. आणि तुझ्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक अडचणींचं कार्य हे कर्मच आहेत. कारण की तुझे कर्मच जर तू चांगले असतील तर तुझ्या जीवनामध्ये अडचणी नाही, तर नेहमी सुख येईल, सुख येईल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्रीगुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी भक्तांनो, तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच यामुळं यापुढील येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओसाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. स्वामी समर्थांचे सारामृतचे 21 अध्याय आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. स्वामींचे नवीन नवीन उपदेश आपल्या चॅनलवरती रोज प्रसारित होत असतात. त्यामुळं तुम्ही जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे स्वामी संदेश ऐकत चला. तुमच्या मनातील ज्या शंका असतील त्या आम्हाला कमेंट रूपामध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ. तसेच तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायला आवडेल ते सुद्धा आम्हाला सांगा. त्यामुळं आम्ही तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.